भारतामध्ये दर दिवशी महिला अत्याचाराच्या सत्याऐंशी घटना घडतात. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण हे विदारक सत्य आहे. आरजीकार मेडिकल कॉलेजमधील शिकाऊ डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि त्यानंतर तिची झालेली निर्घृण हत्या, किंवा बदलापूरमधील शाळेत शिकायला जाणाऱ्या दोन लहान मुलींवर झालेला अत्याचार, अशा घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. सरकार स्वतःच्या पातळीवर महिला सुरक्षेसाठी उपाययोजना करत आहे, पण महिलांनी सरकारवर विसंबून न राहता स्वतःची सुरक्षा किंवा स्वतःचं संरक्षण स्वतः करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की महिला स्वतःचं संरक्षण स्वतः कसं करू शकतात? तर मित्र हो, मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही टिप्स सांगणार आहे, ज्या टिप्सचा वापर करून महिला राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमांपासून स्वतःचं संरक्षण करू शकतात. टिप क्रमांक एक, पेपर स्प्रे सोबत ठेवा. पेपर स्प्रे हा अत्यंत छोटा असतो. त्याची जी बाटली आहे ती तुम्ही अगदी सहजपणे तुमच्या पर्समध्ये किंवा बॅगेमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला कोणी त्रास देत असेल किंवा तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल, तुमची छेड काढण्याचा प्रयत्न करत असेल, तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर पेपर स्प्रे मारू शकता. आणि तो पेपर स्प्रे जेव्हा तुम्ही त्याच्या चेहऱ्यावर मारता तेव्हा त्याचा चेहरा आणि डोळे आगा करायला सुरुवात करतात, जळजळ करायला सुरुवात करतात. त्यामुळे तुम्हाला त्याच्यापासून संरक्षण मिळतं आणि तुम्ही आरडाओरडा करू शकता, लोकांना बोलवू शकता आणि स्वतःचा जीव वाचवू शकता. नंबर दोन, कॅबने प्रवास करताना कॅबची माहिती फॅमिली मेंबर सोबत शेअर करा. मित्र हो, आजच्या काळामध्ये महिलांना कामानिमित्तानं रात्री अपरात्री कॅबने प्रवास करावा लागतो. पण आतापर्यंत ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये कॅबने प्रवास करताना अनेक महिलांना अशा अत्याचाराला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा कॅबने प्रवास करत असाल त्यावेळेला पहिली काळजी ही घ्या की त्या कॅबचं नंबर, त्यानंतर कॅबच्या ड्रायव्हरचं नाव, तुमचं कॅबचं लोकेशन, या सगळी माहिती तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर सोबत शेअर केली पाहिजे. आणि प्रत्येक ॲपमध्ये, ओला, उबर यासारख्या ॲपमध्ये तुम्हाला ती फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही त्या फॅसिलिटीचा वापर करून तुम्ही ही माहिती तुमच्या कुटुंबियांसोबत शेअर करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा तुम्ही कॅबमधून प्रवास करताय आणि जर तुम्हाला कॅब चालकाकडून किंवा इतर कोणत्याही व्यक्तीकडून त्रास होत आहे किंवा तुम्हाला अत्याचाराला सामोरं जावं लागणार आहे असं वाटत असेल किंवा अशी शंका तुमच्या मनात येत असेल तर प्रत्येक कॅबमध्ये एस ओ एस बटन असतं, म्हणजे इमर्जन्सीचं एक बटन असतं. ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला मदतीची गरज आहे ही माहिती पोलिसांपर्यंत आणि इमर्जन्सी सर्व्हिसेसपर्यंत पोहोचते आणि तुम्हाला मदत मिळू शकते. त्यामुळे कॅबमध्ये बसल्यानंतर पहिल्यांदा ते एस ओ एस बटन कुठं आहे हे पहा आणि जर गरज वाटली तर ते बटन दाबा, तुम्हाला नक्कीच मदत मिळेल.
नंबर तीन, सुनसान जागी किंवा जिथं सीसीटीव्ही कॅमेरा नाहीये अशा ठिकाणी जाणं टाळा. याचं कारण असं आहे, आतापर्यंत ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना प्रामुख्यानं सुनसान जागी किंवा जिथं सीसीटीव्ही कॅमेरा नाहीये अशा ठिकाणी घडलेल्या आढळून येतात. त्यामुळे प्रत्येक महिलेनं अशा ठिकाणी जाणं टाळायला हवं. बऱ्याचदा शॉर्टकट आहे म्हणून आपण जिथं माणसांचा वावर कमी आहे अशा रस्त्यावरून जाण्याचा प्रयत्न करतो आणि अशा ठिकाणी आपल्याला जेव्हा एखाद्या अत्याचाराला सामोरं जावं लागतं तेव्हा कोणत्याही प्रकारची मदत सहजपणे किंवा लगेच मिळत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी जाणं महिलांनी टाळायला हवं आणि जिथून हमरस्ता आहे, जिथून जास्त लोकांचा वावर आहे अशा ठिकाणावरून तुम्ही गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फिरायला एकटं फिरायला जाताना सुद्धा तुम्ही जिथं सुनसान जागा आहे, जिथं कोणीही जात नाहीये अशा ठिकाणी जाणं टाळायला पाहिजे. नंबर चार, सोशल मीडियावर पत्ता, फोन नंबर किंवा पर्सनल फोटो शेअर करू नका. मित्र हो, अलीकडे आपल्या समाजामध्ये सोशल मीडियाचा अतिरेक वापर सुरू झालेला आहे आणि बऱ्याचदा अनेक महिला कोणतीही आवश्यकता नसताना स्वतःचा पत्ता, phone number, email I D आणि पर्सनल फोटोज सोशल मीडियावर शेअर करतात. त्यांचे जे इंस्टाग्राम, फेसबुक किंवा इतर कोणत्याही प्रकारचे सोशल मीडिया अकाउंट असतात ते प्रायव्हेट नसतात. त्यामुळं त्यांच्या फोटोचा किंवा त्यांच्या माहितीचा गैरवापर करून त्यांना त्रास दिला जाऊ शकतो आणि त्यामुळं महिला अत्याचाराच्या घटनांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सोशल मीडियावर माहिती शेअर करू नये या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, गरज नसताना मी ट्रिपला गेले, मी इकडे गेले, मी हा हाच ड्रेस घातलेला आहे असे सुद्धा फोटो शेअर करू नयेत. नंबर पाच, इमर्जन्सीमध्ये लगेच मदत मिळवण्यासाठी मोबाईलमध्ये एकशे बारा हे ॲप डाउनलोड करा. मित्र हो, भारत सरकारने सर्वसामान्य नागरिकांना पोलिसांची मदत किंवा पोलिसांची सेवा सहजपणे आणि लगेच तत्परतेने मिळावी यासाठी एकशे बारा हे ॲप तयार केले पाहिजे. प्रत्येक मुलीने आणि प्रत्येक महिलेने आपल्या मोबाईलमध्ये हे एकशे बारा ॲप डाउनलोड केले पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या नातेवाईकांचे नंबर सेव्ह करू शकता. जेव्हा तुम्ही अडचणीमध्ये असता तेव्हा तुम्ही अडचणीमध्ये आहात असा मेसेज तुम त्या एकशे बारा ॲपमधील एस ओ एस या पर्यायाचा वापर करून तुमच्या नातेवाईकांना आणि पोलिसांना देऊ शकता. जेव्हा तुम्ही एस ओ एस हा पर्याय वापरता तेव्हा तुमचं लाईव्ह लोकेशन पोलिसांसोबत आणि तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर केलं जातं आणि तुम्हाला तातडीनं पोलिसांची मदत मिळू शकते. त्यामुळं एकशे बारा हे अत्यंत महत्त्वाचं ॲप आहे आणि प्रत्येक महिलेनं आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं पाहिजे. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.